Hello viewers, मी मनीषा तेजल साडीमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी सुंदर असं नवीन लॉन्चिंग पैठणीचं कलेक्शन घेऊन आलेली आहे आणि एवढी सॉफ्ट, एवढी म्हणजे अंगावर कम्फर्टेबल अशी म्हणजे उन्हाळ्यात जरी तुम्ही पैठणी घातली तरी तुम्हाला वाटणार नाही की मी पैठणी आपण वेअर केलेली. Light weight, comfortable, easy to wear अशी पैठणी घेऊन आलेली आहे. आणि डिझाईन पण पैठणीची बॉर्डर आहे आणि डिझाईन पण अगदी अतिशय न्यू आहे. जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मैत्रिणींनो. इतके नवनवीन कलेक्शनचे मी व्हिडिओ घेऊन येत असते आणि कलेक्शन बघायलाही खूप तुम्हाला आनंद वाटेल. त्यातल्या त्यात तुम्ही इन्स्टा पेजला जर फॉलो केलं नसेल तर प्रत्येकाने फॉलो करून घ्यायचे, तुम्हाला त्यात रील्स पण बघायला भेटतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर असं पैठणीचं कलेक्शन आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत फुल वॉच करायचा आहे. बघा, नवीनच आलेला पैठणीचं कलेक्शन आहे. बघा तुम्ही, सुंदर असा राणी कलर आहे, पैठणीची बॉर्डर आहे सुंदर अशी आणि त्याला टसल्स दिलेले आहेत, सुंदर असे टसल्स दिलेले आहेत. ऑल ओव्हर सुंदर अशी वेगळीच डिझाईन, न्यू लॉन्चिंग डिझाईन म्हटली तरी चालेल. तुम्ही अजून बघितली नसेल ही डिझाईन. अगदी मार्केटला न्यू आली की आपल्याकडे माल येत असतो, कारण आपला दुकान ऑफलाईन पण अतिशय फुल चालतं आणि ऑनलाईन पण आपण चालू केलेलं आहे. ज्यांना कोणाला जर शॉपला व्हिजिट करायचं असेल ना त्यांनी शॉपलाही व्हिजिट करायचं आहे. ज्यांना कोणाला नसेल शक्य तर त्यांनी आपलं ऑनलाईन शॉपिंगचा आनंद घ्यायचा आहे. राणी कलर, स्क्रीनशॉट क्लिअर घ्यायचा आहे, जेणेकरून बुकिंग करायला तुम्हाला कन्फ्युजन नाही होणार. नंतर तुमचा असा बॉटल ग्रीन शेड बघा, दहा दहा पंधरा पंधरा हजाराच्या ज्या पैठण्या असतात ना मैत्रिणींनो, त्यांना सुद्धा लाजवेल अशा या पैठण्या आहेत. आज आता दहा पंधरा हजाराची पैठणी आपण एका लग्नासाठी घालणार, त्यापेक्षा ह्या टाईपच्या अशा रेंजच्या जर पैठण्या तुम्ही चार पाच जरी घेतल्या, दहा जरी घेतल्या तरी सुद्धा परवडतंय. म्हणजे खूप बेस्ट ऑप्शन आणलेलं आहे. आणि तुमचा हा पैठणी कलर, वाव, अगदी गोड असा पैठणी कलर बघू शकतात तुम्ही, खूप सुंदर आहे मैत्रिणी, अगदी कौतुकास्पद असं कलेक्शन आहे. Next colour Madhuri colour, screenshot घेऊन ठेवायचे. ज्यांना कोणाला आवडला असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आणि फास्ट असं बुकिंग करायचे, जेणेकरून आपल्याकडे लिमिटेड आणि न्यू नवनवीन स्टॉक असतो. त्याच्यामुळे ना तुम्ही ना पटकन लगेच बुकिंग करायची. व्हिडिओ बघितली, साडी आवडली तर बुकिंगला विचार न करता बुकिंग करायची. नंतर तुमचा असा थोडासा गुलबक्षी कलर, फिरता टोन आहे आणि सॉफ्ट सिल्क आहे. बिलकुल काहीच नाही विचार करायचं, साडी फुगेल का, साडी जाड वाटेल का, फिगर आमची अगोदरच जा लॉंग आहे किंवा बिग आहे, तर हे सगळे प्रश्न तुम्हाला काहीच म्हणजे विचार नाही करायचा आहे. मी त्या हिशेबाने एवढं शोधून शोधून कलेक्शन आणत असते माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी, इन्स्टा फॅमिलीसाठी, अजून अजून आपल्या शॉपसाठी पण, की दहा पन्नास शंभर एवढे सॅम्पल दाखवले जातात आणि त्यातून मी तुम्हाला अगदी सगळ्यांना चॉईस होईल, सुंदर दिसेल, प्रत्येक लेडी अशी ब्युटिफुल दिसेल ह्या हिशेबाने कलेक्शन आणत असते मैत्रिणींनो. माझे हे शब्द आणि शब्द खरे असतात. तुम्ही वाटलंच तर आहे ना कलेक्शन हातात आल्यानंतर विचार करू शकतात. नंतर तुमचा हा पॅरेट कलर, सुंदर असा हा पॅरेट कलर बघा. कुठला कलर ओपन करायचा, आपण एखादा कलर ओपन करू शकतो. हा बघा, आपण राणी कलर ओपन करूया. तुम्हाला कलेक्शन म्हणजे कसे कसली आहे साडी ते पण कळून जाईल, किती सॉफ्ट आहे ते पण कळून जाईल.
आम्ही सगळं आहे ना फॅब्रिक क्वालिटी सगळ्यांचा पहिले आहे ना पूर्ण स्टडी करतो. सुंदर असा ब्युटिफुल पल्लू आहे बघा, टसल्स पण किती सुंदर आहे. आणि प्लेट केल्यानंतर तर साडी एवढी छान वाटते ना की बघायची काहीच गरज नाही. ऑल ओव्हर सुंदर बघा, नाजूक अशी सुंदर दिलेली डिझाईन, जणू काही असं वाटतं ना की खूप रिच साडी. यावर तुम्ही कुठलेही दागिने, पूर्ण असं सोन्याचे दागिने घाला, ज्वेलरी घाला, कुठली तुम्हाला हवी ती मोत्याची ज्वेलरी घाला, एवढी साडी सुंदर दिसते की बस. मला तर आता माझ्याकडे शब्द पण नाहीये की एवढं साडीचं कौतुक केलं तेवढं कमीच आहे बघा. आणि ब्लाऊज पीस बघा मैत्रिणींनो, आरे वर्कचे ब्लाऊज तीन तीन हजाराच्या पैठण्यांवर आलेले आणि एवढ्या कमी किमतीत फक्त आणि फक्त पंधराशे पन्नास, one five five zero, all India free शिपिंगमध्ये साडी तुम्हाला मिळणार आहे. आणि ब्लाऊज पण डिझायनर दिलेला आहे, सुंदर असा जरी विविंगचा फुल भरलेला ब्लाऊज पीस. वाव, साडीचं लुकच बदलणार आहे मैत्रिणींनो. आजकाल कमीत कमी रेंजमध्ये तुम्हाला एकदम सेलिब्रिटी स्टाईलच्या साड्या, पैठण्या साड्या, चांगल्या क्वालिटीच्या ब्रँडेड कॉपी पेस्ट केलेल्या साड्या अगदी बजेट फ्रेंडली रेटमध्ये तुम्हाला अगदी मिळतात आहे. काय पाहिजे मैत्रिणींनो, पटकन जायचं आहे, आपली ऑर्डर कन्फर्म करायची, व्हॉट्सअपला जायचं, बुकिंग करायची, स्क्री-, साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला डी एम करायचं आहे, पेमेंट करायचं आहे. पाच ते सहा दिवसात तुम्हाला साडी अगदी फ्री शिपिंगमध्ये घरी रिसीव्ह होणार. बिलकुल चिंता करायची गरज नाही. तुम्हाला एक हक्काचं, एक म्हणजे अगदी विश्वासाचं शॉप आता तुम्हाला मिळालेलं आहे, ते म्हणजे तेजल सारीज आणि कुर्ती. नाशिकमध्ये आपलं शॉप आहे, प्लस सुरतमध्ये पण आहे. त्याच्यामुळे तुम्ही अगदी बिंदास ऑर्डर करायची मैत्रिणी. जर तुम्हाला तेजल साडीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.